भारत हा शेतीप्रधान देश आहे. बेचाळीस टक्के हा शेतीवर अवलंबून असणारा देश आहे. हा दोन हजार पंचवीस हा आपल्यासाठी फार कठीण काळ झालेला आहे. पण हे जे आत्महत्या करणं, त्यानंतर हे अशा हताश होऊन जाणं हे शेतकऱ्यांनी करू नये. कारण की नवीन पिढीला मला सांगायचं आहे की बाबा जेणेकरून आपले आईवडील कालांतराने जी शेती करत आलेले वडो वडलो पाहिजे. I T क्षेत्रामध्ये एखाद्याला पंधरा आणि वीस पंचवीस लाखाचं जर पॅकेज असलं तर आपला इथला एखादा बी एस सी ॲग्री विद्यार्थी असू द्या, त्यांना जर शेती केली तर हा पन्नास लाखाची एक एका वर्षात उत्पन्न आहे. किंवा हॉर्टिकल्चर जर केलं तर हॉर्टिकल्चर जर केलं तर तुम्हाला वारंवार पर डे नवीन नवीन अनुभव भेटतात, नवीन नवीन स्प्रे करायला भेटतात, नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात. आज बरंचसं अडचणी निर्माण होत आहे, आज बरेचसे आजार निर्माण होत आहे, जेणेकरून भविष्यात पिढीला ही पिढी पूर्ण चालली पाहिजे यासाठी पण आपण ऑर्गॅनिक वळायला गेलं पाहिजे.
हम्म. हम्म. हा. बरोबर.
बघा, शेतकरी जे नवीन शेतकरी हे तर फायदा घेत आहे, जसं पोखरा आहे किंवा तुमचं भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना आहे, ह्या बऱ्याचशा योजना नवीन नवीन योजना येतात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या नो योजनेमध्ये शेतकऱ्यांनी सहभाग घेतलाच पाहिजे. बघा, आता खरीप तर आपल्याकडे गेलेलं आहे यावर्षी.
होय.
आता रब्बीसाठी तुम्ही काय करा, शॉर्ट पिरियडमध्ये एक नव्वद दिवसामध्ये कलिंगडसारखं पीक आहे, नव्वद दिवसामध्ये तुम्ही ते हार्वेस्टिंग करसाल, त्याच्यात उत्पन्न भेटणार.
हम्म.
परत तुम्हाला अजून पाणी असल्यामुळे परत तुम्ही गहू घेऊ शकता.
घेऊ शकतो.
बघा, आता खरीप तर आपल्याकडे गेलेलं आहे यावर्षी.
होय.
आता रब्बीसाठी तुम्ही काय करा, शॉर्ट पिरियडमध्ये एक नव्वद दिवसामध्ये कलिंगडसारखं पीक आहे, नव्वद दिवसामध्ये तुम्ही ते हार्वेस्टिंग करसाल, त्याच्यात उत्पन्न भेटणार.
हम्म.
परत तुम्हाला अजून पाणी असल्यामुळे परत तुम्ही गहू घेऊ शकता.
घेऊ शकतो. नमस्कार, ॲग्रोटॉकच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज ॲग्रोटॉकच्या शोमध्ये आपले अ, संभाजीनगर ते नागपूर हा टोटल अख्खा विभाग सांभाळणारे अ, मार्गदर्शक श्री अ, मनोज वाघ सर आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
तर अ, मनोज वाघ सरांचा अनुभव खूप मोठा आहे. ते पंधरा ते वीस वर्ष झालं कृषी क्षेत्रामध्ये काम करतायत आणि आज आपण त्यांच्याशी अ, कृषीविषयक अ, संवाद साधणार आहोत. तर अ, आज आपला विषय असा आहे सर की शेती दोन हजार पंचवीसमधील ही शेती हा विषय, वातावरणीय बदल, त्याचबरोबर अ, नवीन जे पिढी आहे जी शेतीमध्ये उतरणार आहे, त्यांची इच्छा आहे शेती करायची, किंवा जी आत्तापर्यंत जी पिढी आहे म्हणजे जी आत्ता लोकं शेती करतायत त्यांनी कसं नवीन तंत्रज्ञान वापरावं किंवा नवीन अ, पद्धतीनं नवीन शेती कशी करावी याबद्दल आपण थोडक्यात आपण बोलणार आहोत. सरांना आमच्या अ, संभाजीनगरला जायचं आहे. थोडक्यात आपण स- सरांचा एक छोटासा इंटरव्ह्यू घेऊया आणि आपण हा पॉडकास्ट संपूया. तर अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, आज अ, शेतीची परिस्थिती कशी आहे दोन हजार पंचवीसमध्ये, काय वा- अ, तुम्हाला वाटतंय?
बघा, भारत हा शेतीप्रधान देश आहे. बेचाळीस टक्के हा शेतीवर अवलंबून असणारा देश आहे. हा म्हणजे बेचाळीस टक्के जगाच्या सा सानिध्यात जी जमीन आहे त्यात आपण पिकवतो, त्याचं उत्पन्न आपण खात म्हणजे श बाकीच्या लोकांना खायला भेटतं. तर आपण अन्नदाते, शेतकरी हा आपला अन्नदाता राजा आहे. तर माझं असं माझं असं सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की हा दोन हजार पंचवीस हा आपल्यासाठी फार कठीण काळ झालेला आहे.
तर अशा वेळेस हताश न होता आपण एकजुटीने, एक आत्मतेने, एक निर्भयानं परत लढायचं आहे. कारण की कसं निसर्ग आहे, वारंवार एखाद्या वेळेस निसर्गाचा कोप वाढल्याच्या नंतर अशी परिस्थिती आलेली आहे. पण ही जे आत्महत्या करणं, त्यानंतर हे अशा हात हताश होऊन जाणं हे शेतकऱ्यांनी करू नये, कारण की जगाचा पोशिंदा हा शेतकरी राजा आहे. तर आता जी नवीन पिढी आहे, नवीन पिढीला मला सांगायचं आहे की बाबा जेणेकरून आपले आईवडील कालांतराने जी शेती करत आलेले वडो वडिलोपार्जित अशा लोकांना ज्ञान नव्हतं किंवा नवीन नवीन टेक्निक माहिती नव्हती. पण आता आपल्याकडे ज्या फॅसिलिटी भेटलेल्या आहे, जसं आपलं तुमचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही बऱ्याचशा लोकांना यूट्यूब चॅनलद्वारे सांगता ज्यांना बेनिफिट होतं. तर मी नवीन पिढीला सांगू इच्छितो, स सगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान निघलेलं आहे. बघा, स्प्रे स्प्रेपासनं स्प्रेपासनं जाऊ द्या, सोईंगपासनं तर आज हार्वेस्टिंगपर्यंत तुम्हाला सगळ्या मशिनरी, आधुनिक सामग्री या ॲग्रिकल्चरमध्ये आली. आणि आपल्यासारख्या विनायक सर, तुमच्यासारख्या लोकांमुळं लोकांमुळं हे चांगल्या चांगल्या लोकांपर्यंत आज यूट्यूबनं म्हणा, फेसबुकनं म्हणा किंवा इन्स्टानं म्हणा, आज चांगल्या लोकांपर्यंत जातं आहे. तर मला नवीन जी पिढी आहे, आज बी एस सी ॲग्री करून सुद्धा बरेचसे लोक शेतकरी शेती करत आहे. आज ते I T क्षेत्रामध्ये एखाद्याला पंधरा आणि वीस पंचवीस लाखाचं जर पॅकेज असलं तर आपला इथला एखादा बी एस सी ॲग्री श विद्यार्थी असू द्या, त्यांना जर शेती केली तर हा पन्नास लाखाचं एक एका वर्षात उत्पन्न करतो. तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे का, म्हणजे एखादा चांगला कलेक्टर म्हणजे मोठमोठ्या पोस्टला जरी अधिकारी असला क्लास वन क्लास टू, तेवढा पगार आपला शेतकरी पाडू शकतो. तर त्यामुळं जे नवीन नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे हे अवगत करणं किंवा यूट्यूब असं फेसबुकच्या माध्यमातून त्याची माहिती घेणं आणि नवीन नवीन प्रयोग शेतात करायला पाहिजे. कारण नवीन प्रयोग केलं तर तुम्हाला शंभर टक्के उत्पन्न भेटणार आहे. जेणेकरून आपले वडील वडील आजोबा पारंपरिक शेती करत होते, जे खताचा केमिकलचा यूज करत होते, त्यामुळं शेतीचा पोत खराब होत होता.
पारंपरिक शेती करणं.
जे शेतकरी मित्र आहे, नवीन पिढी, यांना अशी विनंती की यांनी नवीन नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करावा.
सर, आत्ता शेत एखादं शेतीमध्ये त्यांना उत्पन्न घ्यायचं असेल ह्या वर्षी किंवा पुढं त्यांचं एक प्लॅनिंग असेल तर कोणतं पीक लावावं शेतकऱ्यांना?
आता बघा, कालांतरानं क्लायमेटना वातावरणानुसार ज्या ज्या भागात ते पीक घेतलं जातं, जेणेकरून चांगलं जर उत्पन्न काढायचं आहे आणि जर तुम्हाला नवीन नवीन माहिती घ्यायची असेल तर तुम्ही व्हेजिटेबल करायला पाहिजे.
हो.
व्हेजिटेबलमध्ये कसं आहे, टास्क राहतं, मल्टिप्लेक्स टास्क राहतं, वातावरण चेंजेस राहतं, तुम्ही वर्षातून तीन ते चार पीक घेऊ शकता.
होय.
म्हणजे तुमचा अनुभव कालांतरानं चार पिकावर जे तुम्ही आज जर क्रॉप व्हिज्युअल क्रॉप घेतलं, एखादं एखादं सहा महिन्याचं क्रॉप घेतलं तर तुम्ही कपाशी घेतली, त्यानंतर तुम्ही एखाद्या वेळेस सोयाबीन घेतलं किंवा त्यानंतर तुम्ही रब्बी हंगामामध्ये गहू घेसाल, यात तुम्हाला टेक्निकल काही भेटणार नाही किंवा तुम्हाला अडचणी काही निर्माण होणार नाही. पण व्हेजिटेबल जर केलं किंवा हॉर्टिकल्चर जर केलं तर हॉर्टिकल्चर जर केलं तुम्हाला वारंवार पर डे नवीन नवीन अनुभव भेटतात, नवीन नवीन स्प्रे करायला भेटतात, नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात. जेणेकरून नवीन वर्गांना हॉर्टिकल्चरमध्ये वळायला पाहिजे का जेणेकरून की नवीन गोष्टी शिकायला भेटतात आणि उत्पन्न पण फार भेटतं. आता डाळिंबसारखं पीक आहे, डाळिंबसारखं पीक म्हणजे आज आपल्या म महाराष्ट्रात प्रसिद्ध पीक आहे.
एक नंबर आहे. होय.
तर डाळिंबसारखा रोज रोज शेतामध्ये गेल्यावर रोज स्प्रे घ्यायला लागतात.
हम्म.
नवीन आहे, टाक्स पीक आहे, फार अडचणी येतात, पण उत्पन्न पण तसंच करतात.
चांगलं
एका एका वर्षात एकरामध्ये लोकांना पन्नास पन्नास लाख, पंचवीस पंचवीस लाख उत्पन्न केलेलं आहे.
उत्पन्न मिळतं.
त्यानंतर बघित बघायला गेलं तर आता आपण ड्रॅगन फ्रूट हा नवीन फळ आलेलं आहे, त्या त्याच्यावर स्प्रे होत नाही.
हम्म.
पण नवीन शेतकरी आज मी सांगतो का, नवीन वर्ग जे आहे ना, टेक्निक बघून वगैरे आज त्याच्यावर सुद्धा स्प्रे घेत आहे, जेणेकरून पिकाचं उत्पन्न वाढतं आहे.
हम्म. वाढतं.
तर अशा नवीन नवीन प्रयोग जे घेतले पाहिजे लोकांना.
आणि त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक उत्पादन वापरून कमी अ, म्हणजे केमिकलचा वापर करून पण शेती आजकाल करतायत.
बरोबर. आज आज बरचसं अडचणी निर्माण होत आहे, आज बरेचसे आजार निर्माण होत आहे, जेणेकरून भविष्यात पिढीला ही पिढी पूर्ण चालली पाहिजे, यासाठी पण आपण ऑर्गॅनिक वळायला गेलं पाहिजे.
हम्म. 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 होय. गेलं पाहिजे.
जेणेकरून ऑर्गॅनिकना कसे म्हणजे तुमच्या ज्यावेळेस एखादं जे खाता तुम्ही, जे काही फळ, फ्रूट, भाजीपाला आहे, हे खाल्ल्याच्या नंतर बरेचसे केमिकल असे ते त्या पानामध्ये किंवा त्या फळामध्ये पंधरा पंधरा वीस वीस पंचेचाळीस दिवसापर्यंत ते रेजिस्टंट पॉवर त्या केमिकलचा त्या फळामध्ये असतो.
असतो.
आणि ते फळ जर आपण जर खाल्लं, साहजिक हे आजार निर्माण होत आहे.
बरोबर.
तर माझं म्हणणं आहे, ऑर्गॅनिकनं जर तुम्ही गेलात तर ऑर्गॅनिकना साईड इफेक्ट तर काहीच नाही, उलट तुमच्या जे खाता आहे ते परिपूर्ण पौष्टिक ब प्रथिने भेटत आहे.
प्रोटीन मिळतं.
त्यामुळं केमिकलचा यूज कमीच करावा शेत.
कमी करा. एवढं शेतकरी अ, हे करतायत, याच्यामध्ये ज्या सरकारी योजना आहेत त्याचा सर फायदा कसा होतोय शेतकऱ्यांना?
बघा, शेतकरी जे नवीन शेतकरी हे तर फायदा घेत आहे, जसं पोखरा आहे किंवा तुमचं भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना आहे, ह्या बऱ्याचशा योजना नवीन नवीन योजना येतात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या नो योजनेमध्ये शेतकऱ्यांनी सहभाग घेतलाच पाहिजे, कारण की महाराष्ट्र शासन, जसं आपण महाराष्ट्रातले, हे शेतकऱ्याच्या हितानंच प्रत्येक गोष्ट निर्णय घेतात, पण आपले बरेचसे शेतकरी त्याचा उपयोग घेत नाही.
हम्म. हम्म.
तर माझं म्हणणं आहे, कारण जी हे तुम्हाला म्हणजे तुम्ही सगळ्या महाराष्ट्राला जगवणारे तुम्ही, हे तुमच्यासाठी स्कीम का बरं, म्हणजे स्कीम तुम्हाला एक लालच वगैरे देत नाही.
हम्म.
स्कीम न दिल्याच्या नंतर तुम्ही त्यात अजून उत्पन्न करून तुम्ही तुमचाही रोजी रोजगार चालला पाहिजे आणि त्याच्यामुळं जे उत्पन्न काढणार त्याच्यावर पूर्ण महाराष्ट्र जगणार आहे. तर त्यामुळं तुम्ही प्रत्येकाने ती स्कीमचा फायदा घेतला पाहिजे.
होय. आणि स्कीममुळं खर्च पण कमी येतोय.
कमी येतो, तुमचं बेनिफिट भेटतं, तर प्रत्येकाने उपयोग घेतला पाहिजे.
भेटतं वेगवेगळ्या गोष्टींचं.
तुमच्यासाठी काढलेली गव्हर्नमेंटनं स्कीम असते.
गोष्ट स्कीम्स असतात. याच्यामध्ये सोलर असेल, सोलर पंप असेल.
सोलार आहे, तुम्हाला वीज पंप आहे, ट्रॅक्टर्स आहे, हार् हार्वेस्टिंग आहे, त्यानंतर तुमच्या जमिनीसाठी म्हणजे शेताचा उपयोग पडणारे जे अवजार आहे त्यावर सुद्धा स्कीम आहे.
होय. हं.
पोखरामध्ये सगळ्या स्कीम आहे. तर
तर आता सर एक शेवटचं तुम्ही काय सांगाल की आता इथून पुढं दोन हजार पंचवीसचा आता रब्बी हंगाम आलेला आहे, पुढच्या पिकांविषयी काय सांगाल शेवटचं?
बघा, आता रब्बीमध्ये बऱ्याचशा हॉर्टिकल्चर असेल तर तुम्ही डाळिंबसारखं पीक आहे, आंबा बहार घेऊ शकता, मोसंबीसारखं पीक आहे, आंबा बहार घेऊ शकता. द्राक्ष असेल तर द्राक्षाचं बी मेन सीझन आहे आता आपल्याकडे.
हं.
आणि बऱ्याचशा भागामध्ये कांदा, टरबूज, कलिंगड, त्यानंतर गहू हे पीक घेतलं जातं, गहू आहे, चना आहे, हरभरा, रेड ग्राम. तर जे क्रॉप शॉर्ट पिरियडमध्ये बघा, आता खरीप तर आपल्याकडे गेलेलं आहे यावर्षी, आता रब्बीसाठी तुम्ही काय करा, शॉर्ट पिरियडमध्ये एक नव्वद दिवसामध्ये कलिंगडसारखं पीक आहे, नव्वद दिवसामध्ये तुम्ही ते हार्वेस्टिंग करसाल, त्याच्यात उत्पन्न भेटणार.
होय. हं. हं.
परत तुम्हाला अजून पाणी असल्यामुळे परत तुम्ही गहू घेऊ शकता.
घेऊ शकतो.
शॉर्ट पिरियडमधले पीक घ्या, जेणेकरून तुम्हाला जे खरीपचा आपला फील फॉल गेलेला आहे हा आपल्याला याच्यामध्ये खरीप रब्बीमध्ये कसं करायचा, दोन क्रॉप घेऊन तो कव्हर करायचा आहे.
हां, इकडे भरताय, कव्हर करतो.
आणि ह्याचा सोयीचं मी पहिलेच सांगितलं, शेतकऱ्याने आत्महत्या करून मी विनंती करतो, कारण की एखादं वर्ष खराब लागतं, पण हा पर्याय नाही आपल्यासाठी. आपल्यासाठी हा पर्याय आहे की आपण त्याच्यामध्ये त्या आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन ते निर्भयपणे रब्बीत दोन पीक घेऊन खरीपची भर करायची आपल्याला.
शंभर टक्के सर. या नोटवर सर मी आजचा पॉडकास्ट इथंच थांबवतो. आज आपल्या पॉडकास्टमध्ये मनोज वाघ सर आपल्यासोबत आले. त्यांनी आपल्याला वेगवेगळ्या विषयावर आपल्याला माहिती सांगितली. शेतकऱ्यांनी कोणत्या गोष्टी करू कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नयेत, किंवा जी युवा पिढी आहे त्यांनी काय करावं, शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा करावा याबद्दल त्यांनी आज आपल्याला माहिती दिली. अशाच व्हिडिओजना आपले ॲग्रोटॉक या चॅनलवर आपले असेच व्हिडिओज आता इथून पुढे येतील. अशाच व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा. अशा शेतकऱ्यांना ज्यांना या व्हिडिओजची गरज आहे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
एक मिनटं, मला एक सांगायचा एक विषय आहे विनायक सर.
हम्म.
जर हे जे ती गोष्ट तुम्ही यूट्यूब फेसबुकना जे आपलं चॅनल केलं आहे हे शेतकऱ्यासाठी केलं, फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे एक शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं आज तुम्ही जे प्रयत्न करताय, शेतकऱ्यापर्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी स माहिती नेताय, स साहजिकच तुम्हाला समाधान भेटत असेल.
हम्म.
मला बी बरं वाटलं का तुमच्यासारखे नवीन जे पिढी आहे का जी चांगल्या गोष्टी आपल्या चांगल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचते, कारण आज काळाची गरज आहे. आज शेतकऱ्यापर्यंत आपल्या या गोष्टी गेल गेल्या पाहिजे, कारण बराचसा भाग जो विदर्भातला वगैरे बघितलं, मी ज्या एरियात काम करतो, तुम्ही जसं नागपूर बोलले, तर थोडं मागासलेला भाग आहे. लोक शैक्षणिकदृष्ट्या फार माग आहे. मला असं वाटतं ते कमीत कमी पन्नास वर्ष पाठीमागे आहे. तर तुम्ही जर ह्या माध्यमातून जर असं करत असाल तर खूप धन्यवाद तुमचे. पण अशा अशा परिस्थिती अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एखाद्याला हातबल देणं किंवा एक सा साहस देणं ही फार फार का मोठी गरज असते. ह्या तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण इथपर्यंत पोहोचू शकतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.